आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे सगळे सोयरा संबंधीचा कायदा पारित करावा, MAHARASHTRAतील मराठा आंदोलनकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू झाले असून दिनांक 14 फेब्रुवारी रोजी वसमत बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी सर्व व्यापारी यांनी आपली दुकाने दिवसभर कडकडीत बंद ठेवावीत असे आवाहन सकल मराठा समाज वसमत यांच्या वतीने करण्यात आले आहे. या बाबीचे निवेदन उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक तसेच व्यापारी महासंघ वसमत यांना देण्यात आले आहे.
सकल मराठा समाज वसमत तालुक्याच्या वतीनं उद्या MAHARASHTRA बंदच्या हाकेला ओ देत सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आज वसमत तहसीलदार, SDO साहेब आणि वसमत शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेले आहे. तरी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हावं. बंद यासाठी केलेला आहे की सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या तब्येतीची काळजी सरकारनं घ्यावी व सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा बंद शांततेत मराठा सकल समाज बांधवाकडून होणार आहे. या बंदमध्ये सर्व समाज बांधवांनी शांततेत बंद पुकारलेला आहे. या आपण सर्वांनी पुन्हा एकदा विनंती करतो की या बंदमध्ये सहभागी व्हावं ही विनंती करतो. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.